हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं Lalita Patil या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आता आपलं नवीन असं चॅनल ओपन करतोय. तर बघा मागून शिवांश कशा बघतोय, त्याला वाटतंय की काय चाललेलं आहे. तर जे ओरिजिनल पेज आहे त्याच्यावरती तर तुमचा खूप सर्वांचा खूप सुंदर असा रिस्पॉन्स येतोय. पण हे आपण आपलं जे साडीचं न्यू स्टार्टअप केलेलं आहे त्याच्यासाठी आपण हे पेज आता ओपन केलेलं आहे. याच्यावरती तुम्हाला साडीच्या बिझनेस रिलेटेड व्हिडिओ बघायला मिळतील, साडीचे व्हिडिओ बघायला मिळतील. तर हे हे पेज स्पेशल लेडीजसाठी आहे. तर आता बघा अमृताताईंनी पण त्यांचा न्यू स्टार्टअप चालू केलेला आहे. तर अमृताताईंचा ड्रेस किती छान आहे. ड्रेसचा त्यांचा म्हणजे त्यांनी न्यू पेज ओपन केलेलं आहे. तर तुम्हाला त्यांचा मी खराब करताय त्या. हां, तर आता आम्ही शूट करणार आहे. तर आता याच्यानंतर त्यांचं शूट झालं की ते थोडीशी माझी मदत करतील. मी आता म्हणजे माझे ना मी एक साडीचा शूट करणार आहे, डेली वेअरसाठी साडी बघा. तर याचा मी लाईव्हमध्ये दाखवला होता. तर लाईव्हमध्ये ह्या साड्या खूप सुंदर अशा सेल झाल्या. तर आता फक्त याचे पंधरा ते वीस पीस पडलेले. तर म्हटलं तेवढ्यासाठी एक व्हिडिओ, कारण मी स्वतः घातलेली नव्हती. आणि माझं कसं असतं ना, व्हिडिओ बिझनेस एक वेगळ्या ठिकाणी आणि मला माझं स्वतः मला साडी घालायला खूप जास्त आवडते. मग ती साडी जर सेल होऊन गेली तर माझी घालायची राहून जाईल, म्हणून आता मी या साडीवरती शूट करते. तर पुढे कंटिन्यू मी आता करेलच की ही साडी घालून माझा लुक कसा दिसणार आहे. आणि ही साडी आहे फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये. जर तुम्हालाही घ्यायची असेल तुम्ही आधी लुक बघा आणि माझ्या व्हॉट्सअप नंबर दिलेल्या नंबरवरती तुम्ही तिला ऑर्डर करा. चला मग बघू आपण आता त्याचा लुक कसा दिसतो. Thank you. तर माझ्या केसांसारखा प्रॉब्लेम तुमचा पण आहे, तर त्यासाठी मी घेऊन आले आहे मेकमी बोल्डचा हॉट एअर ब्रश. हा मागवला आहे मी ॲमेझॉनवरतून. ब्रश खूप सुंदर आहे, तुम्हाला दिसतच असेल आणि तुम्हाला माझे केस पण दिसत असतील की कसे. आणि या ब्रशचा प्लस पॉईंट असा आहे की याचा आपण हीटिंग ना सेटिंग करू शकतो. तर बघा, तुम्हाला वाटत असेल की साडी घालून व्हिडिओ बनवता, छान छान मेकअप करता, तर असं काही नसतं. एकदा पसारा बघून घ्या, किती सारा पसारा झालेला आहे. आणि एकदाचं शूट झालं की सगळ्यांना चहा हवी असते, भूक लागते, पटपट ही साडी काढून आपला डेली वेअरचा ड्रेस घालून हे सगळं सा साफसफाई करावं लागतं. म्हणून इतकं पण साधं नाही. तुम्हाला वाटत असेल की बिझनेसमध्ये पैसे येतात, पण त्याच्यामध्ये हॅरेसमेंट पण खूप आहे, मेहनत पण खूप जाते. तर असं असतं ना, जॉबवाल्यांची मेहनत दिसते, पण घरी राहून जे वर्क करता, पैसे कमवता, त्यांची मेहनत काही कोणाला दिसत नाही. तर बघा, मी तुम्हाला आज दाखवणार आहे की मेकअप कसा करायचा. बहुतेक लोक ना मला म्हणजे मेसेज करतात की तू चेअर म्हणजे डेली मेकअपमध्येच राहते, मेकअपमध्येच राहते. तर मी मेकअपमध्ये नाही राहत. तुम्हाला दिसतच असेल माझी अवस्था कशी झालेली आहे. आणि डेलीमध्ये मी काय यूज करते ते तुम्हाला आता मी दाखवणार की मी किती लाईट मेकअप करते, म्हणून ब्लॉग पूर्ण बघा. याच्यामध्ये मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर बघा, सुरुवातीला ना मग सगळ्यात आधी हे फेसेस कॅनडाचं स्प्रे चेहऱ्यावरती अप्लाय करून घेतला. हा ना आपल्या चेहऱ्यावरती टोनरचा काम करतो. म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती जे ओपन पोर्स असतात, मेकअप करण्याच्या आधी आपल्याला मेकअप फिक्सर यूज करायचं असतं किंवा टोनर यूज करायचं असतं. आपण टोनर जर स्किप केलं, म्हणजे टोनर जर यूज नाही केलं तर आपण मेकअप फिक्सर यूज करू शकतो. याच्यामुळे आपले पोर्स पण मिनिमाइज होतात आणि मेकअप लॉंग लास्टिंग ठेवायला मदत होते. म्हणून आता करूया आपण आपला मेकअप स्टार्ट. आता मी फिक्सर करून झालेलं आहे माझं. मी क्लिन्झिंग आधीच करून घेतलं होतं. मेकअप करण्याच्या आधी मी क्लिन्झिंग करतेच, कारण कसं असतं आपल्या चेहऱ्यावरती जी डस्ट असते, तर जर आपण क्लिन्झिंग आधीच करून घेतलं तर आपला मेकअप हा लॉंग लास्टिंग राहतो आणि केकी आणि ब्लॅक पडत नाही. बहुतेकांना प्रॉब्लेम असतो की आम्ही तर मेकअप करतो पण आमचा मेकअप ब्लॅक का होतो, तर तो याच्याचमुळे होतो. ऑलरेडी आपल्या चेहऱ्यावरती जी डस्ट असते आणि आपण जो मेकअप करतो तर ती ऑलरेडी जी डस्ट बसलेली ती आणि आपला मेकअप याचं मिक्सचर बनून एक रिॲक्शन बनून आपला मेकअप हा फाटतो आणि तो पडतो ब्लॅक. तर आता करूया आपण मेकअप स्टार्ट. तर आता मी लावते माझ्या चेहऱ्यावरती फेसेस कॅनडाचं फाउंडेशन. हे फाउंडेशन इतकं सुंदर आहे की आपल्याला ना कन्सिलर लावण्याची पण गरज नसते. बघा मी थोडंसंच घेतलं आणि त्यालाच मी तर बघा मी ना मेकअप करताना ना ब्युटी ब्लेंडर यूजच नाही करत, कारण ब्युटी ब्लेंडरचं कसं असतं ना, त्याला आपण जेव्हा ओलं करून आपल्या चेहऱ्यावरती डॅब डॅब करतो तर ते आपल्या चेहऱ्यावरचं जे प्रॉडक्ट असतं ना ते ऑलरेडी सक करून घेतो. मग तेच जर सक करून घेईल तर आपल्या चेहऱ्यावरती काय राहील. त्याच्यामुळे ना मेकअपसाठी मी नेहमी ना ब्रशच यूज करते आणि हा ब्रश ना शुगरचा आहे. तर तुम्हाला हवा असेल खूप सुंदर ब्रश आणि एकदम बजेट फ्रेंडली आहे तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याचं लिंक देईल. तर बघा मी एकदम थोडं थोडंच फाउंडेशन घेतलेलं आहे, तर रिझल्ट तुम्हाला दिसतोच आहे. आणि हे फाउंडेशन इतकं सुंदर आहे की याच्यावरती आपल्याला कॉम्पॅक्ट लावायची पण गरज नसते. आता तुम्ही म्हणाल की कॉम्पॅक्ट लावायची गरज कशी नसते, तर हे आपल्याला मॅटी लुक देतं आणि एकदम वॉटरप्रूफ आहे. याच्यावरती आपल्याला स्वेट जरी आला ना, म्हणजे घाम जरी आला ना तरीसुद्धा आपला मेकअप फाटत नाही आणि बिलकुल केकी होत नाही आणि एकदम लॉंग लॉंग लास्टिंग राहतो.
टिफिन काढले.
तर अमृता ताई आता ब्लॉगमध्ये बोलताय, माझा ब्लॉग माझा ब्लॉग खराब करताय, पण ठीक समजायला पाहिजे की वारेबाईंचा किती मधुर आवाज आहे. आणि वारेबाईंचा मधुर आवाज तुम्हाला त्यांच्या नवीन पेजवरती ऐकायलाच मिळेल. त्यांचं नवीन सुंदर असं कलेक्शनचं पेज ओपन केलं आहे त्यांनी. मी तुम्हाला ब्लॉगच्या स्टार्टिंगला पण सांगितलं. तर बघा बस इतकाच मेकअप इनफ आहे, एवढंच लावून आपला मेकअप इनफ होऊन जातो. खूप सुंदर असा ग्लो येतो आणि मेकअप केला केला ना आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येत नाही. मिनिमम आपल्याला हाफ आवर तरी मेकअप राहू द्यायचा असतो, त्याच्यानंतरच रिअल ग्लो आपल्याला कळतो.
ठीक आहे, त्या एवढे पण काय वाईट नाही.
हां ओ माझी पिशवी. तर फाउंडेशनमध्येच मेकअप इनफ झालेला आहे. आता मी यूज करणार आहे फेसेस कॅनडाची खूप सुंदर अशी लिपस्टिक. लिपस्टिकचा कलर देखील खूप सुंदर एकदम लाईटमध्ये दिलेला आहे.
मेकअप करताना ना आपण नेहमी जुगाड करायला पाहिजे. म्हणजे आपल्या लेडीजचं काम कसं असतं ना, आपण जास्त खर्च करत नाही, तर मी पण कायम तसाच जुगाड करते. आता मी लावलेली लिपस्टिक आणि मी ब्लश कधीच यूज करत नाही. मी नेहमी लिपस्टिकलाच ब्लश म्हणून यूज करते. आता मी तुम्हाला दाखवते ते कसं. तर बघा, मी चिक्सवरती पण थोडी थोडी लिपस्टिक अप्लाय केली आहे. आता तुम्हाला असं वाटेल की मी माझे चिक्स लाल करणार आहे, तर तसं काहीच नाही आहे. बघा, मी माझ्या लिपस्टिकलाच माझ्या चिक्सवरती अप्लाय केलं आणि त्यालाच मी ब्लश म्हणून यूज करणार आहे.
काय ग?
तर बघा मंगळसूत्र किती सुंदर आहे.
आमच्याकडे सगळंच कलेक्शन आहे. काय काय पाहिजे ते मागून घ्यायची लिंक फक्त.
हा, आणि ब्लाऊज आणि मंगळसूत्र झालं तर मला तर त्याचे कलेक्शन खूप जास्त आवडतात. आणि हे मंगळसूत्र मला अमृताताईंनी गिफ्ट दिलेलं आहे. म्हणजे त्यांनी एका पेजकडून की कुठून मागवलं होतं, दोन मागवले होते, एक त्यांनी मला दिलेले आहे. तर बघा किती नाजूक मंगळसूत्र आहे, मला घालता पण येत नाही. तर बघा लुक, जास्त केस झिपरे झिपरे.
एकदम छान वाटतंय, नॅचरल वाटतं एकदम.
हा प्रॉडक्ट खरंच छान आहे आणि स्किन ना खराब पण होत नाही. आणि तुम्हाला जर मेकअप करून झालं म्हणजे आपलं काम संपलं की आपल्याला जेव्हा वॉश करायचं असतं ना, आपण क्लिन्झिंग पण यूज करू शकतो. तर इयरिंग तर नव्हते, मग असं पण मला इयरिंग जास्त मोठे आवडत नाही, मी एकदम छोटेच इयरिंग मला आवडतात. तर बघा या साडीवरचं हे ब्लाऊज आहे. व्लॉगमध्ये मी तुम्हाला याचे पण ॲड करून देते. आणि खूप लिमिटेड पीसच उरलेले आहे. तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. तर साडी खूप सुंदर आहे, डेली वेअरची आहे. आणि माझ्याकडे आता लायनर लावायचं राहिलं.
व्हॉट्सॲप नंबर व्हॉट्सॲप देशील का खाली?
हां, व्हॉट्सअप नंबर असं पण मी प्रत्येक रीलमध्ये देते. अरे लायनर नाही आहे का
उठ. ती बॉटल लायनर नाही आहे ना? लायनर आहे की ते पेन्सिलवालं होतं.
कुठे? अमृताताईंचं किती किती हेवी कलेक्शन आहे. ही लिपस्टिक तर बघा, वाव.
<laughs> राहू दे राहू दे, <laughs> ब्युटिशियन नाही आहे मी बाई. तू ब्युटिशियन आहे, तुझ्याकडे भरपूर कलेक्शन आहे छान छान.
आणि आज आपण अर्ध्या वस्तू अमृताताईंच्या यूज करतोय. मी लायनर आणायचं विसरून गेलो होते. काय काय लक्षात ठेवणार ना, कारण मुलं छोटे छोटे त्यांना लपवून यावं लागतं. आणि स्पेशली आज अमृताताईंच्या शूटसाठी मी आले होते. अमृताताईंच्या अमृताताईंच्या आज पेजची ओपनिंग होती, तर ओपनिंगला त्यांनी मला बोलवलं होतं, मी चाललेली आहे. आणि त्यांच्याकडून मी एक दोन ड्रेस सिलेक्ट पण केलेले आहे. म्हणजे मला तरी खूप आवडले, कारण खरंच क्वालिटी खूप सुंदर आहे.
बोला काही.
<laughs>
बिचारे
ओपनिंगला की शूटिंगला?
शूटिंग मॅन, बिचारे प्रेक्षक. आता ना जवळून मेकअप डन शॉर्ट. तर आमचं शूट झालेलं आहे. पहिली अवस्था. वारे बाई आपला चेहरा लपवत आहे आणि का लपवत आहे त्याचं कारण मला माहिती नाही आहे. मी जवळच जाऊन तुम्हाला त्यांचा चेहरा दाखवते. हां, मी असाच व्हिडिओ पोस्ट करणार आहे, मी एडिटिंग करणार नाही आहे.
नको नको.
तर तर बघा किती सारा पसारा झालेला असतो. असंच असतं, कुठलाही व्हिडिओ काढला की त्याच्यानंतर मग सगळं बघावं लागतं, मुलांचं जेवण वगैरे, घरच्यांची चहा पाणी आणि प्लस हा झालेला पसारा. तर म्हणून शूट इतकं पण इझी नाही आहे. वारेताईंचा अनुभव आपण जाणूया. हां सांगा वारेताई, अनुभव सांगा.
खूप बेकार थकून जातं, पसारा भयंकर पडतो, करणं खाणं.
हे बघा मागे कपडे कसे लटकलेले. हां सांगा.
हम्म. लय टेन्शन असतं, एडिटिंग फिडिटिंग पोस्ट करा, दुनियाभरचं काय व्ह्यूज आले ठीक, नाही आले परत.
बोंबला. म्हणून व्ह्यूज द्या, पूर्ण व्लॉग बघा, व्ह्यूज द्या. इतकी मेहनत करतोय आम्ही म्हणून व्ह्यूज द्या, ठीक आहे. <laughs>